श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्यकथा मराठीवर मी आता आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांची एक थरारक डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे कॅडेल रोड मर्डर केस. या कथेचा पुढील भाग चौथा मी आपल्याला आता सादर करत आहे. या कथेच्या या आधीच्या तिसऱ्या भागात आपण बघितलं की शरद कामत हे आता दुसऱ्या दिवशी सी आय डी ऑफिसात इन्स्पेक्टर दिनेश यांच्यासह त्या मुलीचा कॅडेल रोड झालेल्या डबल मर्डरचा तपास करण्यासाठी आलेले आहेत. तिकडे त्यांची भेट इन्स्पेक्टर दिनेश हे शरद कामत समोर शववाहिनीचे मूळ ड्रायव्हर व क्लीनरला उभे करतात. तसेच त्या शववाहिनीबरोबर गेलेला दादर पोलीस स्टेशनच्या पोलीस कॉन्स्टेबलला उभे करतात. त्यांच्याकडे चौकशी झाल्यानंतर इन्स्पेक्टर दिनेश सांगतात की मृत छाया हिची बहीण व तिचे होणारे मिस्टर आलेले आहेत, म्हणून त्यांना खोलीत बोलवले जाते. आता यापुढील भाग चौथा. ओ, I am sorry हा मिस माया, मला माहीत नव्हतं. कामत साहेब, आमची आई तर आमच्या लहानपणीच वारली आणि वडील पाच वर्षापूर्वी वारले. या जगात आता मला एका म्हाताऱ्या मावशीखेरीज कोणी नाही. आमच्या घरची परिस्थिती चांगली असल्यामुळे, शिवाय माटुंग्याला आमच्या चार बिल्डिंगी असल्याने मी आणि छाया मोठ्या समाधानात दिवस काढत होतो. माटुंग्याला तुमच्या ज्या चार बिल्डिंगी आहेत त्याची व्यवस्था कोण बघतं? आम्ही दोघीच बघत होतो. शिवाय भाडं वसुलीसाठी आम्ही एक दोन माणसंही कामावरती ठेवली आहेत. असं? मला हे सांगा मिस माया की छायाचे कोणी शत्रू होते का? ते मला सांगता येणार नाही कामत साहेब. तिच्याकडे रोज बरेच मित्रमैत्रिणी यायच्या. कृष्णकुमार नावाचा कोणी मित्र होता का तिचा? तेही नाही माहीत मला कामत साहेब. ऑल राईट, मी तुम्हाला आता एक खाजगी प्रश्न विचारतो. मिस माया, आपल्या वडिलांनी तुमच्यासाठी काही शिल्लक बँकेत ठेवली आहे का? असल्यास कोणत्या बँकेत आणि किती? हां, हो ठेवली आहे, माया म्हणाली. फोर्टमधल्या बॉम्बे बँकेत आमच्या दोघींच्या नावावर पाच पाच लाख रुपये वडिलांनी ठेवलेत. तुमच्या चार बिल्डिंगचं दरमहा भाडं किती येतं? चार साडेचार हजारपर्यंत येतं साहेब. असं? या चार बिल्डिंगी कोणाच्या नावावरती आहेत? दोन माझ्या आणि दोन छायाच्या. मिस माया, छायाचा खून झाला हे तुम्हाला कसं कळलं? आज सकाळी पेपर वाचला तेव्हा. पेपरात छायाचं नाव वाचून आणि तिचं वर्णन वाचून मला का कोणास ठाऊक पण संशय येऊ लागला.
ताबडतोब मी अरविंदला जागं केलं आणि त्याला खुनाची बातमी सांगितली. नंतर खूप विचार केल्यानंतर आम्ही किंग सर्कल पोलीस स्टेशनला जाऊन सोमवारपासून छाया बेपत्ता असून आजच्या पेपरात जिच्या खुनाची बातमी आली ती छायाच असावी असं तिथल्या ड्युटी इन्स्पेक्टरला सांगितलं. त्यांनी आम्हाला के एम हॉस्पिटलात नेलं. तिथे कोल्ड रूममधून छायाचं प्रेत एका खोलीत आणण्यात आलं, ते मी पाहिलं. आणि बोलता बोलता मायाच्या तोंडून हुंदका बाहेर पडला आणि ती रडू लागली. अरविंदचेही डोळे पाण्याने भरले. तो तिची समजूत काढू लागला. हे दृश्य पाहून शर्मिलेलाही वाईट वाटलं. मिस माया, शरद शांतपणे म्हणाला. गप्प राहा भाऊ, जे काही झालं त्याचा आता उगाच शोक करण्यात काय अर्थ नाही. माया, आता गप्प बस, आता रडून काय फायदा आहे, गप्प राहा, अरविंद म्हणाला. मिस माया, शांत व्हा आणि पुढे काय झालं ते सांगा. आणि आणि माया रडत सांगू लागली. नंतर आम्हाला इन्स्पेक्टरांनी इथे आणलं. मिस्टर अरविंद, आपण कुठे राहता? शरदनं पटकन विचारलं. मी कलकत्त्याला राहतो मिस्टर कामत. असं? मग मुंबईत कधी आलात? मी मंगळवारी रात्री आलो. आल्यावर सहज म्हणून छायाची चौकशी केली तेव्हा मला माया म्हणाली की ती कालपासून घरात नाही. मी त्याच वेळी तिला म्हणालो की आपण पोलीस कंप्लेंट करूया, पण हिने काही ते ऐकलं नाही. आपण कलकत्त्याला कुठे राहता? डलहौसी चौकात. वा, म्हणजे चांगल्या एरियात राहता की, शरद हसत म्हणाला. हो, डलहौसी चौकातील लोकॅलिटी बरी आहे. तुम्ही आला होतात? मागे दोन चारदा आलो होतो, पण आपण तिथं काय करता? मी आर्किटेक्ट आहे. Very good. पण तुमची आणि मिस मायाची ओळख कशी झाली? मी कामानिमित्त वारंवार बॉम्बेत येतो. एकदा असाच आलो असताना एका डिपार्टमेंट स्टोअरमध्ये आमची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमात. आम्ही लव्ह मॅरेज करणार आहोत कामत. असं? मिस माया, आपल्या वडिलांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी इस्टेटीची कागदपत्र तयार केलीच असतील? होय. मग कधीतरी सवडीने मला दाखवाल काय? बरं बरं, दाखवते. मिस्टर कामत, हे एजंट थ्री not one ही काय भानगड आहे? अरविंदनं आश्चर्याने विचारलं. हे पहा मिस्टर साने, ही आयडिया म्हणजे केवळ दहशत बसवण्याचा प्रकार दिसतोय. उगाचच भीतीदायक वातावरण निर्माण करण्याचा हा डाव आहे. मी या प्रकाराला महत्त्व देत नाही. मलाही तेच वाटतंय शरद, इतका वेळ गप्प बसलेले इन्स्पेक्टर दिनेश म्हणाले. पण मिस्टर कामत, एखाद्या व्यक्तीचा खून करायला डेअरिंग कसं होतं? बॉम्बेत खून करायला हल्ली डेअरिंग लागत नाही. मुंबईत एखादा खून होणं ही हल्ली मुंबईकरांच्या दैनंदिन जीवनातील एक क्षुल्लक घटना झाली आहे. म्हणजे मिस्टर कामत, राग मानू नका हं. म्हणजे इनडायरेक्टली का होईना तुम्ही पोलीस खात्यावर टीकाच करत आहात. टीकेचा प्रश्न उद्भवतो कुठे? हे एक सत्यच आहे. मुंबईत झालेला खून म्हणजे विशेष महत्त्वाची घटना नव्हे. मिस्टर अरविंद, छायाचा नुसताच जर खून झाला असता तर कदाचित मी या केसमध्ये इंटरेस्ट घेतलाही नसता.
परंतु तो कोण Krishnakumar agent three not one पोलिसांच्या विशेष माझ्या आणि इन्स्पेक्टर दिनेशच्या डोळ्यात धूळ फेकून छायाचं प्रेत पळवतो आणि पुन्हा एक मर्डर करतो, हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. मिस्टर अरविंद, मी तुम्हाला आश्वासन देऊन सांगतो की हा Krishnakumar agent three not one कुठलाही असेल, तो कितीही धूर्त बुद्धिमान असो, पण देशभर पसरलेलं कायद्याचं जाळं आणि आमची सी आय डीची यंत्रणा आणि चाणाक्ष पोलीस ऑफिसर्सची नजर या कृष्णकुमार उर्फ एजंट थ्री not वनला फासावर चढवल्याखेरीज राहणार नाही. Wish you best of luck Mister Sharad Kamat, Arvind भारावून म्हणाला आणि उठून त्यानं शरदला शेकहँड केलं. मायाचाही चेहरा थोडासा उजळला. दिनेश, मला वाटतं यांना आता आपण घरी पाठवावं. यांना बॉडी केव्हा मिळणार आहे? शरदनं विचारलं. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मिळावी, दिनेश शांतपणे म्हणाले. त्याबरोबर छायाच्या आठवणीने मायाचे डोळे पुन्हा पाण्याने भरले. मिस माया, आता तुम्हाला एक मित्र म्हणून सांगतो की आता शोक करू नका. तुम्ही सुशिक्षित आहात, समंजस आहात. वस्तुतः तुम्ही संयम पाळला पाहिजे. मिस्टर अरविंद, तुम्ही आता यांना न्या. संध्याकाळी मी आलो तर येईन. चला, मी तुम्हाला बाहेर सोडतो. दिनेश, शर्मिला, मी आलोच. चला मिस माया, शरद म्हणाला. त्याबरोबर माया उठून उभी राहिली आणि त्या दोघांनी दिनेश आणि शर्मिलेचा निरोप घेतला आणि ते शरदसह दिनेशच्या केबिन बाहेर पडले. सी I D ऑफिसच्या पटांगणात येताच शरदनं अरविंदला विचारलं, तुम्ही आता टॅक्सीने जाणार आहात का? छे छे, आपली गाडी आहे ना, ती काय बाहेर. समोरच्या एका झाडाखाली उभ्या असलेल्या फियाट गाडीकडे बोट दाखवत अरविंद म्हणाला. मायाच्या गाडीमागेच शरदची गाडी उभी होती. अच्छा नमस्ते, आपण भेटू पुन्हा, असं म्हणून शरद मागे वळू लागला. इतक्यात अरविंदनं त्याला थांबवले. मिस्टर कामत, प्लीज जरा थांबता का? अरविंदनं अत्यंत गोड आवाजात विचारलं. काही काम आहे का? होय. मग बोला ना. हां माया, तू जा गाडीत बैस, मी आलोच, अरविंद म्हणाला. त्याबरोबर माया तिथून दूर झाली आणि गाडीत येऊन बसली. ती गेल्यानंतर अरविंदनं शरदला बाजूला घेतलं आणि त्यानं खिशातून एक चपटी डबी बाहेर काढून त्यातून एक खायची लहान वस्तू बाहेर काढून तोंडात टाकली आणि शरदला दिली. काय आहे ते? आपल्या हातातल्या त्या वस्तूकडे बघत शरदनं हसत विचारलं. हे सिंगापूरमधलं प्रसिद्ध च्युईंगम आहे. मला फार आवडते, पण हे च्युईंगम इंडियात मिळत नाही. मी दर महिन्याला पार्सलने मागवतो. तुम्ही सिंगापूरला गेला होतात? आपल्या तोंडात च्युईंगम टाकत शरदनं विचारलं. होय, सहा महिने मी सिंगापूरला होतो. बरं, मग आपण काय म्हणताय?
अरे हो मिस्टर कामत, झाल्या प्रकाराचा मायावर फार मोठा परिणाम झालाय, अरविंद गंभीर होऊन म्हणाला. मलाही खूप शॉक बसलाय, पण मी माझं दुःख आवरून धरलंय. मी जरी तुमच्याबरोबर व्यवस्थित बोलत असलो तरी माझी मनस्थिती काय आहे याची तुम्हाला कल्पना येणार नाही. पण मला भीती वाटते ती मायाची. तुम्ही तिची जरा समजूत घाला. तुम्ही संध्याकाळी येणार आहात का? पाहतो प्रयत्न करून, वेळ मिळाला तर जरूर येईन. कामत साहेब, मी स्वतःच फार गोंधळलो आहे. त्यातून मला जास्त काळजी वाटते ती मायाची. मी तिच्याबरोबर लग्न करणार आहे मिस्टर कामत. हे पहा अरविंद साने, तुम्ही आता धीर धरला पाहिजे. एक लक्षात ठेवा की मायाला आता फक्त तुमचाच आधार आहे. तिला दुःख वाटू देऊ नका. मिस्टर कामत प्लीज संध्याकाळी या. मला उगाचच भीती वाटते. भीती वाटते? कसली भीती वाटते? शरदनं विचारलं. आज संध्याकाळी प्रेतयात्रेत काही गडबड झाली तर? काही काळजी करू नका. इन्स्पेक्टर दिनेश हुशार आहेत. प्रेतयात्रेत त्यांची साध्या वेशातील माणसं असतील. शिवाय तुमच्या संरक्षणासाठी काही पोलीस तुमच्या घरावर पहाराही करतील. घाबरू नका. तरी तुम्ही या संध्याकाळी. मी सांगितलं ना तुम्हाला की मला जर काही एखादं खास काम नसेल तर मी येईन नक्कीच. अच्छा, तर निघतो मी. चला, तुम्हाला गाडीपर्यंत सोडतो, शरद म्हणाला आणि दोघंही गप्पा मारत मायाच्या गाडीपर्यंत आले. गाडीपाशी येताच शरदनं पुन्हा एकदा अरविंद आणि मायाचा निरोप घेतला. मग अरविंदने गाडी सुरू केली आणि सी I D ऑफिसच्या पटांगणाबाहेर पडताच शरद माघारी वळला. इन्स्पेक्टर दिनेशच्या केबिनकडे जाता जाता सहज म्हणून आपल्या गाडीच्या पुढच्या चाकाकडे बघितले, त्याबरोबर तो भयंकर दचकलाच आणि धावत आपल्या गाडीपाशी आला. त्याच्या गाडीच्या पुढच्या चाकातील हवा कोणीतरी अज्ञात इसमानं काढून टाकली होती. गाडीपाशी येता शरद खाली वाकला तेव्हा त्याच्या टायरच्या ट्यूबमध्ये काड्यापेटीतील काडी अडकलेली दिसली. त्यामुळे त्याच्या टायरमधली हवा नाहीशी झाली होती. त्या टायरजवळच एक व्हिजिटिंग कार्ड पडले होते. शरदनं त्या कार्डावरून नजर फिरवली. कृष्णकुमार उर्फ एजंट थ्री not one. मग शरदने क्षणभर विचार केला आणि गालातल्या गालात हसून ते कार्ड आपल्या कोटाच्या खिशात ठेवले व तो इन्स्पेक्टर दिनेशच्या केबिनकडे निघाला. इन्स्पेक्टर दिनेश आणि शर्मिला त्याचीच वाट बघत होते. शरद आलेला बघता दिनेशनं विचारले, गेले का ते? होय गेले, शरद खुर्चीत बसत म्हणाला आणि त्यानं सिगरेट पेटवली. शरद, या दोघांबद्दल तुझं काय मत आहे? अजून निश्चित तर काय असं नाही, पण दोघेही स्वभावाने बरे दिसत आहेत. मायाने तर आपल्याला खरं काय ते सांगितलंय. नाही, ती माणसं तशी चांगली दिसतायत, दिनेश सिगरेट पेटवत म्हणाले. दिनेश, त्या बारक्याच्या बॉडीचं काय करणार आहात? मला तरी असं वाटतं शरद की बारक्याची बॉडी न्यायला कोणी येईल असं वाटत नाही. कोणी आलं तर बॉडी देणं भाग पडेल.
परंतु कोणी येईल असं वाटत नाही. त्यामुळे दोन तीन दिवस वाट बघून एक बेवारस प्रेत म्हणून महापालिकेतर्फे बारक्याच्या प्रेताची विल्हेवाट लावावी लागेल. बरं, मग तुमची पुढची हालचाल काय आहे? मी माझ्या स्टाफला योग्य त्या सूचना दिल्या आहेत. माझी माणसं मुंबईत फिरत आहेत. काही माणसं कॅडल रोडवर दबा धरून बसलेलीच आहेत. शिवाय आम्ही भारतातल्या काही प्रमुख शहरात संदेश पाठवले आहेत. कृष्णकुमारचा एकतरी माणूस आमच्या हातात सापडला तरी आपण त्याला पकडू शकू. असा जर तुमचा आत्मविश्वास असेल तर तुमची संधी आता अगदी थोडक्यात चोखली, शरद हसत म्हणाला. त्याबरोबर इन्स्पेक्टर दिनेश आणि शर्मिला शरदकडे आश्चर्याने पाहू लागली. म्हणजे काय शरद? दिनेशने आश्चर्याने विचारले. इन्स्पेक्टर दिनेश, शरद शांतपणे म्हणाला, कृष्णकुमार किंवा त्याचा कोणीतरी माणूस काही वेळापूर्वी या सी I D ऑफिसात येऊन गेलाय. काय काय म्हणतो शरद? दिनेश ओरडले आणि ते दचकून उभे राहिले. त्यांचा माणूस इथे आपल्या ऑफिसात? असं निश्चित म्हणता येणार नाही, कदाचित असू नसेलही. शरद सहजपणे म्हणाला. इतक्यात एका उंच धिप्पाड काळ्या रंगाच्या आणि देवीच्या व्रणानं कुरूप झालेला एक तरुण पटकन आत शिरला. साहेब, तो तरुण दिनेशना सलाम करत म्हणाला. शरद शर्मिला त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. आपण काल सांगितल्याप्रमाणे मुंबईतील सर्व बँकांना धोक्याच्या सूचना देण्यात आल्या असून काही प्रमुख बँकांवर आपली माणसं नजर ठेवून आहेत. ठीक आहे, घोगऱ्या स्वरात आणि थोड्या रागात दिनेश म्हणाले. हे पहा, आता जसे तुम्ही आत आला तसे पुन्हा येऊ नका. आलं लक्षात? आलं. I am sorry sir. That's all right. Now you can go, Dinesh म्हणाले. त्याबरोबर तो तिथून निघून गेला. तो तिथून निघून जाता शरदनं विचारलं, दिनेश हा कोण? हा इथला सब इन्स्पेक्टर मोरे, दिनेश म्हणाला. सब इन्स्पेक्टर मोरे? शरद हळूच म्हणाला आणि विचारात दंग झाला. पण शरद, कृष्णकुमारचा माणूस इथे आला आहे तुला कसं काय समजलं? हे घ्या कार्ड, असं म्हणून शरदनं आपल्या कोटाच्या खिशातून कृष्णकुमारचं कार्ड काढून दिनेशच्या हातात ठेवलं. तो म्हणाला, हे कार्ड इथं मला माझ्या कारजवळ मिळालं. शर्मिला आपल्या गाडीचा टायर कोणीतरी पंक्चर केलाय. काय सांगतोस काय शरद तू? शर्मिलेने आश्चर्याने विचारलं. इन्स्पेक्टर दिनेश तर तोंडाचा आ करून शरदकडे बघतच राहिले. होय, मी अरविंद आणि मायाला बाहेर सोडायला गेलो होतो. येताना सहज म्हणून आपल्या कारकडे बघितलं तेव्हा गाडीच्या पुढच्या टायरमधली हवा गेल्याचं मला दिसलं. मी खाली वाकून बघितलं तेव्हा टायर ट्यूबमध्ये कोणीतरी काड्याच्या पेटीतील काडी अडकवली होती. तिथंच मला हे कार्ड सापडलं. याचा अर्थ स्पष्ट आहे इन्स्पेक्टर दिनेश, कृष्णकुमार माझ्या हालचालीवर नजर ठेवू नये. या प्रकाराद्वारे त्याला मला आता असं सुचवायचं आहे की आता माझ्यापासून सावध राहा. इन्स्पेक्टर दिनेश, यावेळी आपला सामना एका भयंकर टोळीबरोबर आहे हे लक्षात ठेवा. कृष्णकुमार किंवा त्याच्या टोळीतील माणसं माझ्यावर नजर ठेवतायत. प्रत्यक्ष सी I D ऑफिसात येत आहेत हे काय कमी धाडस नव्हे. खरंय, याचा अर्थ असा आहे की आपल्याला प्रत्येक पाऊल नीट विचारपूर्वक उचललं पाहिजे, नाही का?